मंडळी, अठ्ठावन्न तास पाकिस्तानात युद्धकैदी बनून राहिलेल्या विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांच्याबद्दल तुम्ही कधीतरी ऐकलं किंवा पाहिलं असेल. पाकिस्तानी विमानाचा पाठलाग करताना अभिनंदन पीओके मध्ये पडले होते. अभिनंदन वर्धमान हे जेव्हा पहिल्यांदा तिथल्या लोकांच्या निदर्शनास आले तेव्हा त्यांची अवस्था काय होती किंवा तिथल्या स्थानिक लोकांनी त्यांना हाणमार करून त्यांची काय अवस्था केली होती हे तुम्ही या फोटोमधून पाहू शकता. हा व्हिडिओ जेव्हा एक भारतीय म्हणून आपण पाहिला होता तेव्हा अक्षरशः आपल्याही डोळ्यात पाणी आलं होतं. अशा परिस्थितीत जेव्हा एखादा आपला फौजी बांधव सापडतो तेव्हा आपल्यालाही साहजिकच त्याच्याबद्दल वाईट वाटल्याशिवाय राहत नाही. पण त्यानंतर या जवानासाठी सबंध भारतात आवाज उठवला गेला. अखेर भारत सरकारच्या दबावामुळे फक्त अठ्ठावन्न तासांनंतर पाकिस्तानने विंग कमांडर अभिनंदन यांना पुन्हा भारतात पाठवलं. दोन हजार एकवीस साली भारत सरकारनं वीरचक्र देऊन या जिगरबाज वायुदल अधिकाऱ्याचा सन्मान केला. पण पाकिस्तानात त्या अठ्ठावन्न तासात अभिनंदन यांच्यासोबत काय काय झालं, ते पाकिस्तानात पोहोचले कसे, विंग कमांडर अभिनंदन वर्धमान सध्या करतात काय आणि ते कुठे असतात, हे सगळंच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तारीख होती चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथील सीआरपीएफच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला झाला. देशाचे चाळीस जवान जागीच शहीद झाले. सुमारे दोन आठवड्यांनंतर म्हणजेच सव्वीस फेब्रुवारीच्या रात्री भारतीय हवाई दलाच्या बारा मिराज विमानांनी नियंत्रण रेषेपासून ऐंशी किलोमीटर अंतरावर असलेल्या पाकिस्तानात प्रवेश केला आणि जैशचा अख्खा दहशतवादी तळ उद्ध्वस्त करून टाकला. प्रत्युत्तर म्हणून दुसऱ्या दिवशी सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून बावन्न मिनिटांनी भारतीय हवाई दलाच्या उत्तर मुख्यालयाला पाकिस्तानातून दहा एफ सिक्स्टीन लढाऊ विमानांनी उड्डाण घेतल्याचं कळालं. दहा वाजून आठ मिनिटांनी ही पाकिस्तानी विमानं भारतीय हद्दीत घुसली. भारताने लगेचच जमिनीवरून प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केल्यावर नऊ विमानं पाकिस्तानकडे परतली. सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी एफ सिक्स्टीनने भारतीय लष्कराच्या तेल साठ्याला उडवण्याचा प्रयत्न केला, म्हणून मग त्याचा बचाव करण्यासाठी सुखोई आणि मिग ट्वेंटी वन ही विमानं भारताकडून आक्रमण करण्यासाठी मैदानात दाखल झाली. विंग कमांडर अभिनंदन वर्धमान हे खरे हिरो आहेत. या पुस्तकाचे लेखक प्रल्हाद नारायण माथुर सांगतात की wing commander Abhinandan Vardhman MiG twenty one मध्ये होते. एफ सिक्स्टीन आणि मिग ट्वेंटी वन यांच्यात लढाई सुरू होती. विमानांमधील लढाईला डॉग फाईट असं म्हणतात. सकाळी दहा वाजून आठ मिनिटांनी अभिनंदन यांनी एफ सिक्स्टीन या विमानांचा पाठलाग करताना त्यातलं एक विमान पाडण्यात त्यांना यश मिळालं. पण या दरम्यान ते पाकिस्तानात पोहोचले आहेत हे त्यांच्या लक्षात आलंच नाही. पाकिस्तानी हल्ल्यात त्यांचं विमानही डॅमेज झालं. म्हणून मग अभिनंदन हे पॅराशूटने खाली आले. हवाई हल्ल्यात जखमी झालेले अभिनंदन हवेतून जमिनीवर पडले.
काही वेळानंतर त्यांना आवाज आला. काही गावकरी त्यांच्या दिशेने येत असल्याचं त्यांना दिसलं. त्यांनी विचारलं, हा भारत आहे की पाकिस्तान? गावकरी म्हणाले, हा भारत आहे. खरं काय ते जाणून घेण्यासाठी अभिनंदन यांनी भारत माता की जय, जय हिंद म्हटलं, परंतु गावकऱ्यांनी त्याला कोणतंही प्रत्युत्तर दिलं नाही. त्यानंतर मग अभिनंदन यांनी त्या गावकऱ्यांना विचारलं की हा भारतामधला नेमका कोणता भाग आहे? एका गावकऱ्यानं सांगितलं की होरणगाव, जे की पीओके मध्ये भारतीय सीमेपासून साधारण सात किलोमीटर अंतरावर होतं. त्यानंतर अभिनंदन म्हणाले, माझी पाठ दुखते, मला थोडं पाणी मिळेल का? हे ऐकल्यानंतर काही गावकऱ्यांनी पाकिस्तानी army जिंदाबादच्या घोषणा द्यायला सुरुवात केली. म्हणून मग अभिनंदन यांनी त्यांचं सर्व्हिस रिव्हॉल्वर त्यांच्याकडे दाखवलं. ते पाहून गावकऱ्यांनी अभिनंदन यांच्यावर दगडफेक सुरू केली. त्यानंतर मग अभिनंदन यांना आपण पाकिस्तानात असल्याचं समजलं, पण त्यांच्याकडे भारतीय हवाई दलाची काही गोपनीय कागदपत्र आणि नकाशे होते. म्हणून मग अभिनंदन यांनी हवेत गोळीबार केला आणि ते तिथून पळू लागले. गावकऱ्यांनीही त्यांचा पाठलाग सुरू केला. अर्धा किलोमीटर धावल्यानंतर अभिनंदन एका तलावात पोहोचले आणि त्यांनी कागदपत्र पाण्यात भिजवून खराब केले. शत्रूच्या हाती लागू नये म्हणून त्यांनी स्वतः काही कागदपत्र खाल्ली देखील. त्यानंतर गावकऱ्यांनी अभिनंदन यांना पकडून मारहाण सुरू केली. यावेळी कोणीतरी पाक लष्कराला याची माहिती दिली होती. त्यानंतर पाक army चे दोन सैनिक अधिकारी तिथं आले आणि त्यांची चौकशी करू लागले. सैनिकांनी विचारलं, तुम्ही कोण आहात? अभिनंदन म्हणाले, मी wing commander Abhinandan, I D क्रमांक two seven nine eight one. Abhinandan यांचे डोळे सुजले होते, चेहऱ्यावरून रक्त वाहत होतं. अभिनंदन यांच्या डोळ्यावर कपड्याने पट्टी बांधून त्यांना पाक जवान युनिटमध्ये आणण्यात आलं. त्यानंतर अभिनंदन यांची पाकिस्तान army मुख्यालयात चौकशी करण्यात आली. चौकशी करणारा हा पाक लष्कराचा एक मेजर होता. त्यानं विचारलं, तुम्ही कोणतं विमान उडवत आहात? अभिनंदन म्हणाले, ते मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्हाला त्या विमानाचा काही भाग सापडला असेल त्यावरून तुम्ही समजा. पुढे मग पाकिस्तान मेजरने पुन्हा एकदा विचारलं की मिशन काय होतं? तरी अभिनंदन म्हणाले की मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. यावेळी होरण गावातल्या एका गावकऱ्याने अभिनंदन यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. काही मिनिटातच हा व्हिडिओ भारतातही पाहायला मिळाला आणि अभिनंदन जिवंत असल्याची पुष्टी भारताला मिळाली. काही वेळातच पाकिस्तानी लष्करानेही एक व्हिडिओ व्हायरल केला. यामध्ये ते विंग कमांडर अभिनंदन यांची चौकशी करत होते. हा एक प्रोपॅगंडा व्हिडिओ होता जो खरं तर एडिट करण्यात आला होता, ज्यामध्ये अभिनंदनच्या तोंडून शांततेचं आवाहन करण्यात आलं होतं. पाकिस्तानी लष्कराचं देखील कौतुक करण्यात आलं होतं. आता मंडळी, खरं तर जिनिव्हा करारा अंतर्गत कोणत्याही युद्ध कायद्याचा छळ होऊ नये, तसेच कुणालाही धमकावता कामा नये. युद्ध कायद्याला फक्त त्याचं नाव, सैन्यातील पद आणि युनिट याबद्दलच विचारलं जाऊ शकतं. अभिनंदन यांचा व्हिडिओ व्हायरल होताच भारत सरकार सक्रिय झालं. परराष्ट्र मंत्रालयानं लगेचच कृती आराखडा तयार केला.
जिनेवा करारानुसार अभिनंदन यांना परत आणण्याचा संदेश पाकिस्तानला पाठवण्यात आला होता. त्यावेळी पाकिस्तानमध्ये भारताचे राजदूत असलेले अजय बिसारिया यांच्या म्हणण्यानुसार ही घटना घडली तेव्हा मी दिल्लीत होतो. अभिनंदन प्रकरणात दोन्ही देशांमध्ये राजदूतांच्या माध्यमातूनच चर्चा होती. अभिनंदनला काही झालं तर ते योग्य होणार नाही असा संदेश मी पाकिस्तानला पाठवला. भारत सरकारनं अनेक मार्गांनी पाकिस्तानवर राजनैतिक दबाव टाकण्याची योजना आखली. दुसरीकडे पाकिस्तानने हे प्रकरण संयुक्त राष्ट्रात नेण्याची तयारी केली होती, परंतु भारताच्या कडकपणामुळे ते तसे करू शकले नाही. मंडळी, पाकिस्तानला घेराव घालण्यासाठी परराष्ट्र मंत्रालयानं चीन, फ्रान्स, रशिया, ब्रिटन आणि अमेरिका या पी फाईव्ह देशांच्या राजदूतांना भारतात बोलावलं. त्यांच्याशी दिवसातून तीन वेळा बोलणं झालं. या लोकांनी थेट पाकिस्तानवर दबाव आणावा हा त्याचा उद्देश होता. पाकिस्तान सरकारला वेगवेगळ्या देशांकडून सातत्यानं फोन येऊ लागले, तेव्हा पाकिस्तान दबावाखाली दिसू लागलं. दरम्यान अजय बिसारिया, अमेरिकेचे भारतातील राजदूत केन जस्टर आणि ब्रिटिश राजदूत डॉमिनिक ॲक्सविथ यांनी पाकिस्तानमधील अमेरिका आणि ब्रिटनच्या राजदूतांना सांगितलं की भारत झुकण्याच्या मनस्थितीत नाही. त्यांना आणखी चिडवलं तर प्रकरण युद्धापर्यंत पोहोचू शकतं. दरम्यान चीननं मध्यस्थीचा प्रस्ताव ठेवला. भारत आणि पाकिस्तानमध्ये आपले प्रतिनिधी पाठवून आपण हे प्रकरण सोडवू शकतो असं ते म्हणाले. भारताने याला नकार दिला आणि आपण याला सामोरे जाण्यास सक्षम असल्याचं सांगितलं. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी दुपारी चार वाजता इस्लामाबाद येथील यू एस दूतावासात अमेरिका, युके आणि फ्रान्सच्या राजदूतांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीला पाकिस्तानच्या परराष्ट्र सचिव तेहमिना जंजुआ याही उपस्थित होत्या. सर्व राजदूत जंजुआ यांना परिस्थिती चांगली नसल्याचे समजावून सांगत होते. अभिनंदन यांना सोपवलं नाही तर काय होईल या शक्यतांची चर्चा सुरू होती. अचानक पावणे सहा वाजता जंजुआ यांच्याकडे एक चिठ्ठी आली. ते वाचून जंजुआ अजूनच गंभीर झाल्या आणि त्यांनी बोलणं बंद केलं आणि त्यांनी सांगितलं की पाक लष्करानं एक नोट पाठवली आहे की भारताने पाकिस्तानकडे नऊ क्षेपणास्त्र तैनात केले आहेत, ते कधीही हल्ला करू शकतात. भारतीय हवाई दलही युद्धासाठी सज्ज आहे. जर पायलटला सोडलं नाही तर ते कहर करू शकतात. पाकच्या परराष्ट्र सचिवांनी अमेरिका, ब्रिटन आणि फ्रान्सच्या राजदूतांना कृपया हे आपापल्या राष्ट्रप्रमुखांना सांगावं जेणेकरून भारतावर दबाव आणता येईल. त्या रात्री पी फाईव्ह देशांच्या राजधान्यांमध्ये कार्यालयं रात्रभर उघडी राहिली होती. भारतानं युद्ध सुरू केलं या तणावामुळे कोणालाही झोप लागली नव्हती. अजय बिसारिया त्यांच्या Anger Management: The Troubled Diplomatic Relationship Between India and Pakistan या पुस्तकात लिहितात की मध्यरात्रीच्या सुमारास मला पाकिस्तानचे भारतातील उच्चायुक्त सोहेल मेहमूद यांचा फोन आला. ते म्हणाले की पंतप्रधान इम्रान खान यांना तुमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी बोलायचं आहे. मी जाऊन पाहिलं आणि यानंतर मी उत्तर दिलं की आमचे पंतप्रधान म्हणजेच नरेंद्र मोदी सध्या उपलब्ध नाही आहेत.
इम्रान खान यांना काही संदेश द्यायचा असेल तर मला कळवा, मी त्यांना सांगेन. त्यानंतर रात्री त्यांचा एकही फोन आला नाही. दुसरीकडे दिल्लीतील अमेरिका आणि ब्रिटनचे राजदूत मध्यरात्रीच परतले. पाकिस्तान दहशतवाद रोखण्यासाठी गंभीर असल्याचं त्यांनी मला सांगितलं. ते अभिनंदन यांना सोडण्यासही तयार आहेत. अभिनंदन यांच्या सुटकेची घोषणा खुद्द पाकिस्तानचे पंतप्रधान करणार आहेत. एकूणच सर्व बाजूंनी दबाव निर्माण करण्याची भारताची रणनीती कामी आली आणि त्यांनी विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांना भारतात परत पाठवण्याची तयारी केली. मंडळी, अभिनंदन यांच्या सुटकेचा निर्णय घेण्यापूर्वी पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री शाह महमूद कुरेशी यांनी पाक लष्कर प्रमुख कमर जावेद बाजवा आणि काही खासदार त्याचबरोबर मंत्र्यांशी तासभर बंद दारात चर्चा केली होती. ती रात्र त्यांच्यासाठी खूप कठीण होती. या बैठकीत इम्रान खान यांनाही बोलावण्यात आलं होतं. मात्र बाजवा आणि इम्रान यांच्यात मतभेद सुरू झाल्यामुळे इम्रान बैठकीला आले नाही. त्यावेळी एसी चालू असतानाही कुरेशींच्या कपाळावर घाम आला होता. काही वेळानं बाजवा बैठकीला पोहोचले. ते पोहोचताच कुरेशी म्हणाले, अल्ला खातर त्या पायलटला सुखरूप घरी जाऊ द्या, नाहीतर रात्री नऊ वाजता भारत हल्ला करेल. यानंतर इम्रान खान यांना लष्कराच्या संमतीची माहिती देण्यात आली. पण त्या बैठकीला उपस्थित असलेले पाकिस्तानचे खासदार अयाज सादिक सांगत होते की त्या दिवशी बाजवा यांच्याशी बोलत असताना कुरेशी यांच्या कपाळावर घाम आला होता आणि त्यांचे पाय देखील थरथर कापत होते. दुसऱ्या दिवशी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी दुपारी इम्रान खान यांनी पाकिस्तानी संसदेत घोषणा केली की शांततेचा संदेश म्हणून आम्ही भारतीय पायलट अभिनंदनला सोडत आहोत. संपूर्ण जगानं ते पाहिलं. ही घोषणा करण्यापूर्वी पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी भारताचे परराष्ट्र सचिव विजय गोखले यांच्याशी सविस्तर चर्चा केली. पुलवामा हल्ल्याची चौकशी करू असे आश्वासनही त्यांनी दिले. त्याचवेळी इथं भारतात परराष्ट्र मंत्रालयाच्या टीमने अभिनंदनला परत आणण्याचा मार्ग शोधायला सुरुवात केली. पाकिस्ताननं मीडिया ड्रामा रचावा अशी भारताची इच्छा नव्हती. अभिनंदन आंतरराष्ट्रीय मार्गाने मायदेशी परत येऊ शकतात असं भारतानं म्हटलं. अभिनंदन यांना घेण्यासाठी विमानाने इस्लामाबादला जाण्याचा प्रस्ताव भारताकडून देण्यात आला होता. पाकिस्तान सरकारनं तो फेटाळून लावला. यानंतर पाकिस्तानने दोन ते पाच दरम्यान वाघा बॉर्डरवरून अभिनंदनला ताब्यात देण्याचा निर्णय घेतला. यानंतर भारताने पाकिस्तानमध्ये एक टीम सक्रिय केली जी अभिनंदनला पाकिस्तानातून परत आणेल. अखेर air attach group captain Joy Kurian हे वाघा येथे जातील असा निर्णय घेण्यात आला. जॉय कुरियन हे पाकिस्तानमधील भारतीय दूतावासात तीन वर्षांपासून तैनात होते. दुसरीकडे अभिनंदन यांना इस्लामाबादहून लाहोरला आणण्यात आलं.
अभिनंदनमुळे भारताने वाघा अटारी सीमेवरील रिट्रीट सोहळा दिवसभरासाठी स्थगित केला होता. यावेळी अजय बिसारिया हे इस्लामाबादमधील त्यांच्या सहकाऱ्यांच्या फोनवर सतत संपर्कात होते. ते क्षणोक्षणी अपडेट्स घेत होते. दुपारपासूनच वाघा अटारी सीमेवर देश विदेशातील प्रसारमाध्यमांनी गर्दी केली होती. अभिनंदन रात्री नऊ वाजून एकवीस मिनिटांनी भारतीय सीमेवर पोहोचले. तोपर्यंत त्यांचे पाकिस्तानच्या ताब्यातील अठ्ठावन्न तास पूर्ण झाले होते. पण बावीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की आम्ही पाकिस्तानच्या दिशेने क्षेपणास्त्र तैनात केली आहेत. जर पाकिस्ताननं आमचे विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांची सुटका केली नसती तर ती रात्र खुनाची झाली असती. तर बघा मंडळी, या अशा पद्धतीनं विंग कमांडर अभिनंदन वर्धमान हे भारतात परत आले. त्यानंतर दोन हजार एकवीस साली भारत सरकारनं त्यांना वीरचक्र हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला. सोबतच वायुसेनेनं ग्रुप कॅप्टन म्हणून त्यांचं प्रमोशन देखील केलं. मंडळी, अभिनंदन यांना आणि त्यांच्या पत्नी तन्वी यांना दोन मुलं आहेत. सध्या मिळत असलेल्या माहितीनुसार अभिनंदन हे वायुसेनेतच असून ते मिशनवरती असतात आणि वायुसेनेकडून त्यांच्याबद्दलची माहिती गुप्त ठेवली जाते. पाकिस्तानातून आल्यानंतर खरं तर त्यांना सिक लीव्ह देण्यात आली होती, पण त्यांनी श्रीनगरला जाणं पसंत केलं, कारण त्यांना सुट्टीवर न जाता त्यांच्या विमानांसोबत राहणं आवडत होतं. बाकी सध्याच्या घडीला त्यांच्याबद्दलची फारशी अशी माहिती उपलब्ध नाही आहे. पण एकूणच या जिगरबाज जवानानं पाकिस्तानात राहून असह्य अन्याय अत्याचार सहन करून देखील भारताची कोणतीच गोपनीय माहिती पाकिस्तानी army ला सांगितली नाही. शिवाय पाकिस्तानी वायुसेनेची विमानं देखील पळवून लावली. त्यांच्या या कार्याला vishaych bhari टीमचा मानाचा सलाम. बाकी तुम्हाला ही व्हिडिओ पाहून नक्की काय वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.